माजी कृषिमंत्री बाळासाहेब थोरात शेतकऱ्यांच्या बांधावर. परतीच्या पावसाने उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून या सर्वांची पाहणी कृषिमंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. याचबरोबर संगमनेर तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी करताना लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा दिला. यावेळी अनेक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. सरकारने आता वेळ न दवडता तातडीने संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली. संगमनेर तालुक्यात कोकणगाव, शिवापूर, जोर्वे, रहीमपूर येथे झालेल्या नुकसानीची पाहणी महाराष्ट्राचे माजी कृषिमंत्री तथा काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत तालुक्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. कोकणगाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीची पाहणी लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सायंकाळी उशिरा केल्यानंतर पडझड झालेल्या घरांची पाहणी त्यांनी केली. अडचणीत सापडलेल्या शेतकरी व नागरिकांना आपले लोकनेते आपल्या भेटीसाठी आल्यानंतर अश्रू अनावर झाले. संकटाच्या काळामध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे कायम शेतकरी व नागरिकांच्या पाठीशी उभे राहिले आहे व आजही आमच्या सुखदुःखात सहभागी होत असून त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे सांगत अनेक महिला व नागरिकांना यावेळी अश्रू अनावर झाले. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.